स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत खालापूर मतदारसंघात शिवसेनेला पडत्या काळात सांभाळण्याचं महत्त्वाचं काम करणाऱ्या नितीन सावंतांची जादू आजही तरुण आणि ज्येष्ठ नागरिक तसंच सर्वसामान्यांच्या मध्ये पाहायला मिळतीये. नुकताच खालापूर येथे शिवसेना ठाकरे गटाचे नवीन कार्यालय उघडण्यात आलंय. या कार्यालयाचं उद्घाटन विधान परिषदेचे आमदार सचिन अहिर आणि माजी महापौर तथा शिवसेना नेत्या किशोरी पेडणेकर यांच्या उपस्थितीत पार पडलं. दरम्यान उद्घाटनाला खालापूरकरांनी लावलेली हजेरी यामुळे आजही सावंत यांच्या नावाची जादू कायम असून मतदारसंघात सावंत यांच्या नावाचा बोलबाला दिसून आला. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीसाठी मोठी चुरस राजकीय नेत्यांमध्ये येत्या काळात दिसणार आहे. परंतु आपल्या शांत स्वभावानं मतदारसंघात एक वेगळी ओळख निर्माण करणारे नितीन सावंत यांच्या नावाची चर्चा मात्र आजही मतदारसंघात कानाकोपऱ्यात पाहायला मिळतीये. पडत्या काळात ठाकरे शिवसेनेची साथ, त्यानंतर मतदारसंघात पाणी टंचाईमुक्त करण्याची त्यांची धावपळ यांसह सर्वसामान्यांचे प्रश्न आणि शिवसैनिकांना एकत्र करून शिवसेना मजबूत करण्याचं सावंत यांचे कसब आज मतदारसंघात चर्चिले जात आहेत. नुकताच सावंत यांनी गाव तिथे शाखा आणि कार्यालय याच्या माध्यमातून तळागाळातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतलाय. खोपोली नगरपालिकेच्या महत्त्वाच्या ठिकाणी ठाकरे शिवसेनेच्या शिवालय या कार्यालयाचं उद्घाटन नुकताच शिवसेनेचे नेते सचिन अहिर आणि किशोरी पेडणेकर यांच्या उपस्थितीत पार पडलं. ढोल बाजा मिरवणूक काढून केलेले अहिर यांचे स्वागत आणि त्याच थाटात झालेले कार्यालयाचे उद्घाटन चर्चेचा विषय ठरलाय. हजारोनं जमलेली शिवसैनिकांची गर्दी, त्यातच सर्वसामान्यांनी लावलेली ही उपस्थिती यामुळे नितीन सावंत यांच्याबाबत आजही नागरिकांमध्ये आकर्षणाची जादू दिसून येते. येणारी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी नितीन सावंत इच्छुक असून सावंत यांना कर्जत खालापूर विधानसभा शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. याआधी ठाकरेंची साथ सोडून विद्यमान आमदार हे शिंदे शिवसेना गटात गेलेत. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघ हा एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटलं जायचं.
त्यात आता उभी फूट असताना देखील ठाकरे सेनेची ताकद आजही सावंत यांच्यामुळे दिसून येतेय. त्यामुळे सावंत यांच्या नावाची चर्चा कर्जतपुरती नसून ती आज कार्यालयाच्या उद्घाटनावरून खालापूर तालुक्यात देखील दिसून आली असून याचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दिसून येणार हे मात्र निश्चित मानलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.